स्वाभिमान महोत्सवानिमित्त amravatiच्या दसरा मैदानावर सुरू झालेली राज्यस्तरीय ओपन टेनिस बॉल क्रिकेट स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडत आहे. उद्घाटन सोहळ्याला खास मान्यवर उपस्थित होते आणि यावेळी आमदार रवी राणा यांनी बॅटिंग केली तर पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी बॉलिंग करत उपस्थितांची मने जिंकलीत. चला पाहूयात या भव्य सोहळ्याचा खास रिपोर्ट. 19 फेब्रुवारीला छत्रपती शिवाजी महाराज जयंतीच्या शुभ मुहूर्तावर या राज्यस्तरीय क्रिकेट स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. या सोहळ्यात विशेष क्षण पाहायला मिळालेत, जेव्हा आमदार रवी राणा यांनी बॅटिंग केली आणि पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी यांनी त्यांच्यासमोर बॉलिंग केली. यावेळी उपस्थित मान्यवरांनी खेळाडूंना शुभेच्छा दिल्यात. स्पर्धेतील पहिला सामना amravati आणि नागपूर संघामध्ये रंगला, ज्यात दोन्ही संघांनी उत्कृष्ट खेळाचे प्रदर्शन केलेत. या स्पर्धेत राज्यभरातून क्रिकेटपटूंनी सहभाग नोंदविला असून विजेत्यांसाठी आकर्षक बक्षिसांची घोषणा करण्यात आली आहे. प्रथम पारितोषिक रुपये 4 लाख व ट्रॉफी, तर द्वितीय पारितोषिक रुपये 2 लाख व ट्रॉफी असेल. या स्पर्धेसाठी क्रिकेट चाहत्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून पहिल्याच दिवशी दसरा मैदानावर मोठी गर्दी पाहायला मिळाली.
तुम्ही आयोजित केला आणि कमिशनर.
बिलकुल, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त स्वाभिमानी महोत्सव या ठिकाणी राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित केल्या. राज्यातल्या विविध टीम या ठिकाणी आल्या आणि मला वाटतं मी बॅटिंग करताना amravatiचे CP bowling करत होते आणि मनपा आयुक्त हे विकेट किपिंग करत होते आणि तेव्हा CP साहेब जेव्हा बॉलिंग करत होते तेव्हा सुद्धा चांगले शॉट मारण्याची मला संधी मिळाली. मी बॉलिंग करताना CPनी सुद्धा मोठ्या प्रमाणात शॉट मारले. तर खेळीमेळीच्या वातावरणामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आम्ही स्वाभिमान महोत्सव निमित्त या ठिकाणी साजरी केलेली आहे. आणि मला असं वाटते की मैदानावरचा खेळ माणूस किती मोठा झाला तरी तो खेळत राहिला पाहिजे. राजकारणातले खेळ आम्ही नेहमी खेळतो, पण मैदानातले खेळ विसरू नये. म्हणून मैदानातली सुद्धा क्रिकेटच्या स्पर्धेमध्ये खेळून लहानपणीचं सुद्धा आठवण आलं आणि आपल्या जीवनामध्ये क्रिकेट हाही महत्त्वाचा खेळ आहे हे खऱ्या अर्थाने युवकांना एक चांगला संदेश दिला.
amravatiच्या दसरा मैदानावर सुरू असलेल्या या भव्य क्रिकेट स्पर्धेचा रोमांचक माहोल. पुढील काही दिवस या स्पर्धेतील जबरदस्त सामने पाहायला मिळणार आहे. विजेता संघ कोण ठरणार, कोण मारणार धमाकेदार फटकेबाजी, यासाठी पाहत रहा सिटी न्यूज.